नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या माळवी बैल बाजारच्या भाग 2मध्ये. तर पार्ट 1 बघितला नसेल तर पार्ट 1 जाऊन बघून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. हा व्हिडिओ पार्ट 2 बघून पण ना मित्रांनो, माळवी बैल बाजारचा वरखेडीचा बघू शकता तुम्ही. बघू आपण आजच्या या साईडच्या किमती बघू शकता कशा प्रकारे बैल आलेले आहेत. जो पहिले व्हिडिओ बनवला होता त्या साईडचा बनवला होता मित्रांनो मागून बघू शकता या साईडचा. भाऊ काय किंमत सांगितली यांची? 85,000. दाताला कसे करदात आहे का?
करतात.
कामाची गॅरंटी कशी यांची?
सगळ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी, पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो बघू शकता. किती लाव दिलं फायनल?
हा, व्यवहारात झालं व्यवहारात बसलं.
फायनल किती लावतील? किती अपेक्षा काय तरी तुमची?
70,000
70,000पर्यंत का? 70,000ला भेटणार. किती जोड्या आणल्या तुम्ही?
4 जोडे.
4 जोड्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
93 25 83 72 86.
93 25 73 93 25
93 25 93 25 83 72 86.
83 72 86. तर मित्रांनो बघू शकता किती कोणत्या कोणत्या जोड्या आहे तुमच्या?
या दोन.
या आहे का? तिची काय सांगताय?
याचे 65,000.
65,000 का? बघू शकता मित्रांनो 65,000. ती बघ, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कमी जास्त होऊन जाणार आहे. भाऊ काय किंमत सांगितली यांची?
65,000.
65,000 का? दादाला कसे आहे ते?
पूर्ण आहे.
पूर्ण आहे का? कामाची गॅरंटी?
समधी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी. किती जोड्या आणल्या तुम्ही?
एकच आहे.
एकच आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9356 12 04 03.
93 56 12 04 03. संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता जोडी.
नाशिक माल से.
भाऊ काय किंमत सांगितली?
75 4 4
75. 4च्या जात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
गाडी वखर चालू.
गाडी वगैरे चालू. किती या जोड्या तुमच्या का सगळ्या?
सगळे हे 2 लाख.
सगळ्या दोन दोन दात. यांची काय सांगितली?
65 65.
हां, 65,000. बघू शकता मित्रांनो दोन दोन दात आहे. आणि त्यांचे 61.
त्यांची 61.
हे किती होतील फायनल?
कोणते हे का? देऊन टाकू 75.
75ला का? ते
देऊन टाकू 55.
55ला. हे 55ला भेटणार आहे, 75ला. आणि कितीला फायनल?
देऊन टाकू 55.
55ला का हे पण? बरं बघू शकता मित्रांनो 55ला होणार आहे पण.
चालू आहे बरं समजा गाडी वखर चालू आहे.
पूर्ण चालू आहे का हे पण?
पुरे पुरे समजे.
पूर्ण कामाची चालू आहे मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96 65 74
96 65 74 18 11 80.
11 11 80.
मित्रांनो बघू शकता, संपर्क करा. दाखवत राहील तुम्हाला बैलाची चांगली जोडी दाखवत राहील.
आपलं जमीन कशी आहे?
पाहुणे
गाडी चांगली, गाडी गाडी चांगली, गाडी.
कोण रे?
गोरे गोरे घ्या, कोणते गोरे नाही, सगळे गोरे येते.
भाऊ काय किंमत सांगितली यांची?
यांचे 85 सांगतो.
हां,
हे चार चार जाते हो.
85.
85. दादाला कसे आहे?
6.
सहा सहा आहे ते, सहा सहा आहे.
सहा सात आहे का? 85 सांगताय मित्रांनो. 70 70 60 70 60पर्यंत फायनल तुम्हाला होऊन जातील.
सहा आहे. हे मधले गोरे चार चार दात आहे, हे बी सहा
म्हणजे जी पण किंमत सांगितली त्याच्यामध्ये 5-10 हजार म्हणजे कमीच होऊन जातील असं माझा अंदाज राहतो.
सहा आहे ते बी.
<clears throat> कितीला होतील फायनल भाऊ?
75 आहे.
75. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9604 31 24 63.
9604 31 24 63. संपर्क करू शकता मित्रांनो. हे पूर्ण जाऊन त्यांची इथून बघू शकता.
आणि बिस्कुट आलं नाही.
म्हणजे 85च्या पुढेच भावचे, म्हणजे जोडी बघून पैसा आहे मित्रांनो. यांचे काय सांगितले किंमत?
हे चार चार जाते हो. यांची 81,000.
81,000. दादाला कसे? चार चार.
चार चार.
हां, कामाची गॅरंटी कशी यांची?
कामाची वखराला गाडाला जसं मला तसं.
पूर्ण पूर्ण गॅरंटी. यांची काय सांगितले आणि यांची?
हं, त्यांची का 85,000.
85. हे कितीला होतील फायनल?
हे सहा सहा आहे हे.
सहा सहा एक आहे. कितीला होतील फायनल हे?
फायनल ते 69.
69ला का? बघू शकता मित्रांनो. काय किंमत सांगितली भाऊ?
75.
75 का? दादाला कसे आहे?
6 6 6 6 पुरी.
हां, सहा सहा आहे. कामाची गॅरंटी पूर्ण? पुरी गॅरंटी मित्रांनो. किती जोड्या आहे तुमच्या?
4.
चार आहे. मोबाईल नंबर सांगा.
91 19 53 60 90.
चार कोणते कोणते आणल्या तुम्ही?
दोन्ही ते दोन्ही तो.
दोन ते दोन ते दोन. मित्रांनो, जोड्या त्यांचा तो मोबाईल नंबर घेतला आहे. बघू शकता, चार जोड्या त्यांच्या. तर बैल बाजार पूर्ण तुम्हाला दाखवून देतो. ज्या ज्या व्हिडिओमध्ये देखले त्यांचा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर तुम्ही लिहून घेतला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. मोबाईल नंबर नोट करून घ्यायचा आणि त्यांचे चेहरा बघून जर तुम्ही मोबाईल नंबर त्यांनी कोणते कोणते बैल आणले पुन्हा तुम्ही संपर्क करू शकता. बघू शकता. काय किंमत सांगितली भाऊ? काय किंमत सांगितली? हां, 60.
60.
दाताला कसे आहे? सहा सहा आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे यांची? पूर्ण पुरी गॅरंटी आहे. कितीला होतील फायनल? फायनल कितीला होतील? कितीला होतील काका फायनल आहे?
काय सांगलं रे? बोला.
हां, अरे व्हिडिओ बनवताय आम्ही.
काढताय का?
हां,
55 रुपये.
55 लाख फायनल, 55,000. आणि यांचे?
त्यांची 1 लाख.
1 लाख. दाताला कसे आहे?
चार चार जाते.
चार चार दात आहे मित्रांनो. कितीला होतील फायनल?
तेवढेच फायनल सांगले तुला.
तेवढेच 1 लाख का? 1 लाखला भेटणार मित्रांनो. जोडी बघून घ्या तुम्ही.
हा, काय किंमत सांगितली यांची?
यांची 95,000 दादा.
95. दाताला कसे आहे?
दाताला करदा.
करतात आहे का? किती जोड्या आणल्या तुम्ही?
हो, ते जोड्या आणल्या आम्ही ना तरी बी 15.
15,000. मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
80 55 64 13 93.
80 55 64 13 93. ही पण तुमची आहे का?
हो,
हिची काय सांगितली?
हिचे का 95,000 हिचे.
95,000. ही कशी दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात आहे. बघू शकता मित्रांनो, जोडी जाऊन देतो. त्यामध्ये पण तुम्हाला निगोशिएबल किंमत होऊन जाणार आहे.
पुढे
बघू शकता.
हलकल पुढे.
त्या नंबर तुम्हाला माहीत असेल त्या बोलच्या त्या. काय किंमत सांगितली दादा? हो दादा, काय किंमत सांगितली यांची?
हो, ठीक, 91.
काय सांगता यांची? 91 का?
हो, सहा सहा आहे दोन्ही बी.
दादाला कसे आहे? सहा सहा आहे का?
हो, सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल.
कामाची गॅरंटी पूर्ण? पूर्ण कामाची गॅरंटी.
मार्या बाज्या सगळे गॅरंटी.
किती जोड्या आहे तुमच्या?
आपल्या हे दोन, हे दोन, तीन माझ्या तिकडे.
हां, तीन बांधेल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
87 66 54 26 64, 54 26 64.
87 66 87 66. बघू शकता मित्रांनो, सुदीप बोरसे.
सतीश बोरशे, कुराड.
कुठले आपण? कुराडचे. मोबाईल नंबर सांगितला आहे तुम्हाला. जोड्या जाऊन देतो त्यांच्यावाला. एक एक जोडी, एक जोडी आणि तिकडे तीन बांधितले म्हणे. संपर्क करू शकता. बैलांचे फोटो पाठवते तुम्हाला ते. बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगितली दादा? हो दादा, काय सांगितले यांची?
तिचे 21,000.
1,20,000.
1,20,000.
बघू शकता मित्रांनो. दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार दात आहे मित्रांनो. 1,20,000 सांगताय. बघू शकता किमती किती वाढलेल्या आहे, तुम्हाला माहीतच पडेल. कितीला होती ना फायनल?
ते 1 लाखला मागताय भाऊ.
1 लाखला मागताय का? बघू शकता मित्रांनो, 1 लाखला मागितले गेले ते. जोड्या जाऊन देतो मित्रांनो,
काय जमू देऊन देता?
जोड्या दाखवून देतो तुम्हाला. जेवढं म्हणजे विचारणं एकदम हे नाही होणार, तुम्ही येऊन पण खात्री करू शकता. काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली?
यांचे 80,000 रुपये.
80,000. दाताला कसे आहे?
दाताला सहा सहा दाते.
सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे यांची?
कामाची पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी का?
बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Mobile number
mobile number नाही का? कोणाच्या आहे जोड्या? तुमच्या आहे का? काका मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7756 96 1005.
7756 96 1005. संपर्क करू शकता मित्रांनो. किती जोड्या आणले?
तोड आहे ना, दाखला आहे ना.
पाच सहा बैल आणले का? बघू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही आजचा बाजार कसा भरलेला आहे. व्हिजिट करू शकता तुम्ही बाजाराला. भाऊ काय किंमत सांगितली?
1,41,000 दादा.
1,41,000. दाताला कसे आहे?
चार चार दादा.
चार चार. तर बघू शकता मित्रांनो, 1,41,000. कामाची गॅरंटी पुरी यांची.
फुल गॅरंटी दादा.
कितीला होती रे फायनल? फायनल कितीला होतील?
1.21.
1,21,000. बघू शकता मित्रांनो किती किमती झालेला आहे. 1.21ला फायनल आहे. किती जोड्या आहे तुमच्या?
आपल्या 5 जोड्या दादा.
5 जोड्या आणल्या आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
82 65 05 38 25.
संपर्क करू शकता मित्रांनो.
एकदम सस्त्यात जत्रा झाली असती.
भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढं म्हणजे एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं पॉसिबल नाही होणार. मी तुम्हाला जोडी लावतो मित्रांनो. एकदा खरंच वरखेडी बैल बाजारामध्ये व्हिजिट करा तुम्ही. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बैल बाजार भरलेला आहे. म्हणजे बाजारामध्ये किती आपण 50-60 बिघे म्हणजे समजून घ्या 10-15 बिघे ते व्हिडिओ बनवले तेवढे कमीच आहे मित्रांनो. इकडे जरा बघूया, भाऊ बोलावतोय आपल्याला. याच्या बैल बघू आपण. काय किंमत सांगली यांची?
त्यांचे 55,000.
55. दादाला कसे आहे?
दाताला खोरे आहेत.
बरे आहे का? शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी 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 आहे दादा, शेतकरी आहे.
शेतकरी. शेतकरी का? चांगली गोष्ट आहे शेतकरी. कितीला होतील फायनल?
शिंदाट ते 45चे.
कितीला होतील फायनल? 45,000ला का? मोबाईल नंबर सांगता येईल तुमचा?
तोंडी द्या ना.
97 66 97 66 73 50 96.
काय? 97 66 73 50 96. शेतकरीचा माल आहे मित्रांनो, संपर्क करू शकता. शिंदाडचे का तुम्ही?
हो, कामाचा माल
शिंदाडचे मित्रांनो. पूर्ण कामाचा माल आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या मालामध्ये काही फसवणूक होत नाही, तुम्हाला तर माहिती आहे.
नाही, घरी जाऊन पैसे आणखी.
घरी जाऊन पैसे. संपर्क करा, जोडी बघून घ्या. कामासाठी मस्त आहे जोडी एकदम. तिकडचा जोडा दाखवतो मी तुम्हाला अजून दावण बघू शकता. काय किंमत सांगता यांची?
यांची 95 सांगले दादा.
95 सांगितले का? हे पण आहे का? कितीला दादाला कसे आहे?
दोन दोन.
दोन दोन दात आहे का? कामाची गॅरंटी कशी आहे?
गाडी वक्कर.
गाडी वक्कर. 95,000 मित्रांनो. कितीला होती ना फायनल?
फायनल 75ला देऊन देऊ.
75ला फायनल. ही दावणपुरी आपली आहे का?
हे आपले बैल ते दोन आहे, दोन आहे हातात धरलेले.
कुठून आहे का आपण? दोन आहे का?
या इकडे.
मित्रांनो, मी तुम्हाला दावण लावतो. बघा, इथून दावण आहे पूर्ण त्यांची.
हे दोन्ही चार चार दात.
त्यांचे काय सांगितले?
यांचे 75 चांगले.
75 का?
65ला देऊन टाकू.
65ला. बघू शकता मित्रांनो, 65ला भेटून जातील. म्हणजे दावण लावतो तुम्हाला मी इथून.
यांचे 71.
71 का?
60ला देऊन टाकू. हे
60ला भेटून जातील. यांचे
ये 65 यांचे.
65. मित्रांनो, तुम्हाला मी बैल लावतो.
बाबा, अरे कुठे घुसला तू?
हा, धावतो, बैल दाखवून देतो तुम्हाला मी.
यांचे 85 चांगले.
काय काय किमतीचे म्हणजे मला सांग. यांचे 85 का दोघांचे? दाताला कसे आहे?
हे सहा आहे.
सहा सहा दाते का? तर तुम्हाला बैल जाऊन देतो, तुम्ही त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता. बघू शकता तुम्ही जोड्या.
हे गावडी काढतो तिथून.
मोबाईल नंबर सांगून दे भाऊ.
98
98 60 89 20.
89.
बघू शकता मित्रांनो, संपर्क करू शकता. हा, धावून द्या, धावून दिले ना मी. जास्त व्हिडिओ मोठा होऊन जाईल ना, व्हिडिओ मोठा होऊन जाईल ना जास्त. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला धावून देतो, संपर्क करा तुम्ही.
आता काय चालू नाही, काय 7-7 महिन्याच्या म्हणजे.
हो.
हा.
भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मला मी दाखवून दिलेलं आहे,
चला चला तिकडे.
तो बघून घ्या भाऊ. भैया, काय किंमत सांगितली यांची?
हा भैया, असं काय ना बहीण थोडे.
काय किंमत सांगितली? हा, 71.
71.
दाताला कशी आहे?
दुकानदार आनंदाला.
करदात आहे का? कामाची गॅरंटी कशी?
पूर्ण गॅरंटी कामाची.
पुरी गॅरंटी. किती जोड्या आहे तुमच्या?
आमच्या 10 जोडे 20 बहिणी.
असं आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9172 73 84 02.
9172738402. संपर्क करू शकता मित्रांनो तुम्ही. कुठले आहे तुम्ही?
पुरा पुरा.
कुराडचे आहे मित्रांनो. बैल जाऊन देतो मी तुम्ही.
हे पुरे बहीण आपले, हे पुरे बहीण आपली इथं.
बैल तुमच्या तिकडचे आहे का?
हो
बैल दाखवून देतो तुम्हाला. मोबाईल नंबर घेतलेला आहे, संपर्क करा. बघू शकता.
ना, हे बी आपले.
आपले नाही, दाखवून देतो तुम्ही. तुम्हाला संपर्क करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही.
हा ना, बाजू वाह.
ओके, तुम्हाला बैल दाखवून दिलेले आहे मित्रांनो, संपर्क करा.
पुरे बहीण आपले.
हा, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगितला आहे, तुम्ही फोन करून विचारू शकता. बैल दाखवून देतो तुम्हाला. बघू शकता मित्रांनो.